तर आपण नेहमीच बनवतो, पण कोल्हापूरचं चिकन तुम्हाला माहिती आहे का कसं बनवतात?
हळद एक मोठा चमचा मी हळद वापरलेला आहे.
चला तर मग सुरुवात करूया. सुरू इथे एक किलो चिकन घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे त्याला आणि थोडंसं आपण जिऱ्याची पावडर ही त्यामध्ये टाकायची आणि खालीवर असं हलवून घेऊन जे मसाला आहे तो चिकनला लागेल असं तुम्ही हातानेही हलवू शकता किंवा तुम्ही पातेल्यात जरी हलवलं तरी चालेल. चॉईस तुमची आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही हलवून घ्या आणि हा मसाला चिकनला लागलाच पाहिजे असं. आणि हे एक पाच मिनटं जरी ठेवलं तरी चालेल. चिकन मी नेहमी पातेल्यात शिजवते. कुकरला शिजवले काय होतं माहिती आहे का, ते जास्त शिजलं जातं आणि चिकन जरा खराब होतं, म्हणून मी नेहमी पातेल्यामध्ये चिकन शिजतं. आणि हे आता आपलं तेल कडलेलं आहे थोडंसं आणि त्यामध्ये मी काय केलेलं आहे, बारीक चिरलेला किंवा बारीक थोडंसं जरा मोठं मोठं असताना तो लसूण बारीक केलेला असतो ना, तो यामध्ये घातलेला आहे. पूर्ण पेस्ट लसणाची घालायची नाही आहे आणि तो आपला गोल्डन कलर येऊपर्यंत पण त्याला भाजणार आहे. आता काय केलेलं आहे, मी जे मसाला चिकन मगाशी लावून ठेवलं होतं ना, ते चिकन यामध्ये मी घातलेलं आहे आणि दोन ते तीन मिनटं मी छान असं त्याला परतून घेणार आहे तेलामध्येच. आणि चिकन तेलामध्ये जर शिजवलं ना तर खूप टेस्ट खूप छान येते, म्हणून थोडंसं तेल जरा जास्त वापरलेलं आहे, कारण चिकन तेलामध्ये शिजण्यासाठी. बघू शकता तुम्ही ते मी असं हलवून घेत आहे त्याला, म्हणजे खालीवर खालीवर, जेणेकरून खाली चिटकू नये किंवा पातेल्याला लागू नये. आणि काय केलेलं आहे, वरून थोडंसं धन्याची पावडर आहे ना ती घातलेली आहे आणि तेही मी आता हलवून घेणार आहे पुन्हा एकदा. बघू शकता तुम्ही इथे. आणि चिकन आपलं छान असं ब भाजत आलेलं आहे किंवा त्याचा कलरही थोडासा चेंज झाला आहे, बघू शकता तुम्ही इथे पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. आता काय करायचं आहे, आता ह्याला कमी गॅसवर झाकून ठेवून फक्त एक मिनिट शिजवायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे. आणि मी त्या झाकून आणि थोडंसं चिकनला पाणीही सुटलेलं आहे. आता काय केलेलं आहे, गरम पाणी तुम्हाला जितकं लागेल तेवढं तुम्ही पाणी उकळून यामध्ये घालायचं आहे. बघा मी तर एक तांब्या भरून पाणी घातलेलं आहे इथं मी. चिकन शिजते तोपर्यंत आपण ना ग्रेव्हीकडे बघूया जरा. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेलही गरम छान झालेलं आहे. ही ग्रेव्ही कशाची आहे, तर ही ग्रेव्ही आहे टोमॅटो, कांदा, थोडंसं खोबरं आहे आणि लसूण आहे. ते मी ओव्हनमध्ये पूर्ण असं भाजून घेते कायम. ते त्या टाईपची gravy, all in one gravy म्हणू शकतो तुम्ही. त्यात जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते मी ऑलरेडी यामध्ये सगळं घालून छान असं मिक्सरला एक पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती पेस्ट मी आता भाजणार आहे. आणि त्यानंतर मी थोडंसं वाळलं खोबरं वरून टाकलेलं आहे. मगाशी मी ओलं खोबरं भाजून घेतलं होतं, आता थोडंसं वाळलं खोबरं आपण यामध्ये घालायचं आहे. आणि थोडंसं तीळ जरी असतील तुमच्याजवळ बारीक केलेले त्याची पावडरही तुम्ही यात घालू शकता. आणि छान अशी ग्रेव्ही आपली भाजून घ्यायची आहे. बघू शकता इथे तुम्ही, मी छान अशी ग्रेव्ही भाजलेली आहे. तर इथे काय केलेलं आहे, मी आज कोल्हापुरी सुका चिकन मसाला वापरलेला आहे. आज मी घरातला कोणताही मसाला वापरला नाही आहे. आणि खडा मसाला जर तुम्ही वापरत असाल तर तुम्ही बाहेरचा कोणताही मसाल्याची पुडी वापरायची गरज नाही. जर तुम्ही जर मसाल्याची पुडी वापरली तर खडा मसाला कोणताही यामध्ये घालायचा नाही, कारण ते खूप झणकतं किंवा झणझणी मारतं, तिखट होतं खूप असं.
चला आता मी छान असं इथं ज्या पॅकेटवर दिलं होतं ना त्याप्रमाणे मी हा मसाला यात घालून घेतलेला आहे आणि छान असं मी आणि एक मिनिट साधारण भाजून घेतलेलं आहे. बघू शकता इथे तुम्ही. आता काय करायचं, थोडंसं अगदी थोडंसं पाणी वाटीभर किंवा अर्धी वाटी पाणी घेऊन आपण ग्रेव्ही आहे ना थोडीशी शिजेपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपण छान असं तिला भाजून घेणार आहे. बघा ग्रेव्ही तयार झालेली आहे. मला जास्त ग्रेव्ही वाटते म्हणून मी थोडीशी ग्रेव्ही कमी केलेली आहे. आणि चिकनही आपलं खूप छान शिजलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथे मिठातलं चिकन आहे हे. हे असंच जरी खाल्लं लहान मुलांना दिलं तरी एक नंबर लागतं. आणि काय करत आहे मी, झा आपलं झार असतो ना चाळणीचा, त्या झाऱ्यानं थोडं थोडं चिकन आहे ते मी ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे. हे पाणी आहे कशाचं, मी भाकरी केलं जे पाणी शिल्लक राहिले ना तेच पाणी मी ठेवले, कारण त्यांना आमटीची टेस्ट खूप छान वाढते. आणि आपण ज्वारीच्या पिठाचं पाणी करून जरी ओतलं तरी चालेल. मी ते ओतलेलं आहे पाणी आमटीमध्ये, ते छान असे उकळी येऊपर्यंत. बघा इथे चिकन मी सगळं घातलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. आणि छान असं तर आपण चिकनला ग्रेव्ही एकत्र करून घ्यायचं आहे. बघा इथे मी एकत्र करून घेतलेलं आहे. कमी गॅसवर मी आता ह्याला दोन मिनिट आणि शिजून घेणार आहे. आणि तोपर्यंत आपण काय करणार आहे, मगाशी तो मसाला काढला होता ना तोच मसाला मी ग्रेव्हीमध्ये ग्रेव्हीचा तोच मसाला मी यूज केलेला आहे इथं आमटीसाठी. आणि आता आपण आमटीला एक छान अशी उकळी येऊन द्यायची. आणि उकळी आल्यानंतर काय करायचं आहे, उकळी आल्यानंतर आपण एक जेवढी चटणी लागते, शक्यतो आमटी जास्त तिखट नसावी, थोडीशीच मी चटणी घातलेली आहे. आणि चवीपुरतं मी थोडंसं त्यात मीठ घातलेलं आहे, कारण चिकन शिजल्यानंतर त्या पाण्यामध्ये मीठ राहत नाही. आणि वरून कोथिंबीर घातलेली आहे. बघा छान अशी सुक चिकनची ग्रेव्ही खूप छान झालेली आहे किंवा सुकं चिकनही असं म्हणू शकतो इथे तयार झालेलं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घातली तरी आ किती छान दिसतंय ना, वास तर इतका छान आलाय ना विचारू नका. आणि ही बघा आपली आमटी, आमटीलाही खूप छान असा कट आलेला आहे. आणि चला तर मग तयार झालेलं आहे चिकन कोल्हापुरी सुक. कसं वाटलं चिकन न कमेंट करून नक्की सांगा. जर आवड रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही झालेली आमटी झटपट अशी आमटी आणि चिकन हे सात मिनिटांमध्ये तयार होतं बनवून. आणि बघू शकता तुम्ही इथे काय आहे, थोडासा भात आहे, आमटी केलेली आहे, सुकं चिकन आहे, तोंडी लावण्यासाठी कांदा लिंबू आहे आणि भाकरी आहे. असं आहे आमचं चिकनचं ताट.